सुनील केदार यांच्या हस्ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजय मेश्राम यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचे उमरेड शहरात आगमन होताच युवक काँग्रेसतर्फे इटनकर पेट्रोल पंपापासून तर कार्यालयापर्यंत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. त्यानंतर सुनील केदार यांच्या हस्ते फीत कापून व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले.
पन्नास ऐंशी हजार मतांची फाळणी झाली आणि त्यावेळेस बसपा दुसऱ्या स्थानावर पस्तीस हजार मतं घेऊन राहिली. पस्तीस हजार मतं बसपाचे, तेवीस हजार मतं आमदार राजूजी पारवेंचे आणि वीस हजार मतं माझे, अशी ऐंशी हजार मताची बेरीज आहे. पण त्या पराभवाला मागे ठेवून मी मार्गदर्शनाकरता सुनील केदार साहेबांकडे गेलो आणि राजन मुळका साहेबांकडे गेलो की साहेब, मी तर आता लढवलेली आहे, पुढच्या पाच वर्षाचं नेतृत्व माझ्या खांद्यावर तुम्ही दिलेलं आहे, तर मी काय करावे? केदार साहेब म्हणाले, मतदारसंघामध्ये जा.
एवढं जिगरीनं काम काँग्रेस पक्षासाठी, काँग्रेस विचारधारासाठी आणि निस्वार्थ भावनेतनं करणं याला फार मोठं त्या ठिकाणी वैचारिक ठेवण लागते, मोठं मन लागतं, सोबतच जिद्द लागते. ह्या सगळ्याचं सन्मान्य संजय मेश्राम साहेबांनी करून दाखवलं, त्याबद्दल आपण सगळ्यांनी त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करावं या ठिकाणी सूचना करतो. त्यांनी आपला राजकीय प्रवास सांगितला.